पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विश्वकर्मा योजनेचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन. वर्धा जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजनेचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात सांगितले की विश्वकर्मा योजनेतून कारागिरांकडे लक्ष देऊन त्यांना सशक्त बनवण्याचे काम सुरू आहे. आम्ही विश्वकर्मा योजनेतून कारागिरांना बँकेमधून कर्ज उपलब्ध करून देत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांसह इतर मंत्र्यांची उपस्थिती होती. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.